तासगाव म्हटलं की आपल्या समोर r.r. पाटलांचं नाव येतं. r.r. patil यांनी तासगाव मतदारसंघातून 4 टर्म नेतृत्व केल्यामुळे मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झालाय. 1995 ते 2015 असं सलग 20 वर्ष मतदारसंघाची आमदारकी भूषवली. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी suman patil या गेल्या 9 वर्षापासून तासगावचे प्रतिनिधित्व करतायत. r.r. पाटलांच्या निधनानंतर सुमन पाटलांनी त्यांचा राजकीय वारसा उत्तमपणे चालवलेला असून यंदाच्या निवडणुकीत त्या निवडणुकीला उभ्या राहतील का अशी शंका आहे. कारण मुलगा rohit patil यांनी वयाची 25 वर्ष पूर्ण केल्याने यावेळी तेच निवडणुकीच्या आखाड्यात असतील असं सर्वत्र बोललं जात आहे. r.r. पाटलांच्या मतदारसंघात त्यांचा मुलगा राजकीय वारसा चालवायला सक्षम झालाय असे सध्या मतदारसंघात चित्र दिसतंय. नुकत्याच वाढदिवसानिमित्त घेतलेल्या शेतकरी मेळाव्यात राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar रोहित पाटलांच्या उमेदवारीला ग्रीन सिग्नल दाखवलाय. त्यामुळे यंदा तासगावचे आमदारकीचे मैदान रोहित पाटीलच मारतील असं तासगावचं राजकीय चित्र सांगतंय. दुसरीकडे त्यांचे पारंपरिक विरोधक ajitrao ghorpade व माजी खासदार sanjay kaka patil यांचा मुलगा prabhakar patil हे प्रभावी उमेदवार आहे. त्यामुळे रोहित पाटलांना ही निवडणूक हलक्यात घेऊन चालणार नाही, कारण ajitrao ghorpade यांनी पूर्वी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं आहे. तसेच मंत्री म्हणून सुद्धा राज्याच्या मंत्रिमंडळात ते राहिलेत. ajitrao ghorpade विधानसभेला कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मागतील हे अद्याप स्पष्ट केलेलं नाही, पण ऐनवेळी कोणत्याही पक्षाची त्यांना उमेदवारी मिळू शकते. त्यामुळे त्यांचे आव्हान कायम रोहित पाटलांना असणार आहे. 2024च्या विधानसभेचा आढावा घ्यायचा झाला तर आपल्याला सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे व लोकसभेनंतरचे मतदारसंघातील चित्र कसं बदलते हेच आपण आज थोडक्यात पाहणार आहोत. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारा आमदारकीचं. r.r. patil यांनी प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करत आपल्या राजकारणाची सुरुवात केली. सुरुवातीला जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते निवडून आले. त्यानंतर 1995 ला प्रथमच ते काँग्रेसकडून आमदार झाले. राजकारणामध्येच अगोदर vasantdada patil यांच्या पाठिंबामुळे ते राजकारणात आले होते. नंतर वसंतदादा पाटलांच्या निधनानंतर त्यांनी sharad पवारांचा हात धरून राजकारणाचा प्रवास चालू ठेवला. पुढे ते 1995 मध्ये काँग्रेसकडून आमदार झाले. पहिल्यांदाच आमदार झाल्यानंतर विधिमंडळात आपल्या भाषणशैलीतून सर्वांना प्रभावित करून गेले. तेव्हा sharad pawar हे r.r. पाटलांची भाषणशैली पाहून चांगलेच प्रभावित झाले होते. नंतर जेव्हा 1999 ला sharad पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना केली तेव्हा r.r. patil, jayant patil, rajesh tope, dilip walse patil, ajit pawar अशा सर्व 40तील तरुणांना एकत्र करून आपल्या पक्षात त्यांना स्थान दिलं व पुढे सर्वांनाच मंत्रिपदाची सुद्धा संधी पवारांनी दिली. त्यामध्ये r.r. patil यांना ग्रामविकास मंत्रिपदासारखे महत्त्वाचे खाते दिले. या खात्याच्या माध्यमातून संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान हा उपक्रम त्यांनी राज्यात सुरू केला. या मोहिमेतून गावागावात स्वच्छतेच्या चळवळी आबांनी सुरू केल्या. योजनेच्या माध्यमातून r.r. patil यांची व राष्ट्रवादी पक्षाची एक चांगली प्रतिमा राज्यभरात गेली. पुढे 2004 व 2009 या दोन्ही विधानसभा निवडणुकीत तासगावमधून r.r. पाटलांचा विजय झाला. r.r. पाटलांनी जरी विजय मिळवला असला तरी विजयामध्ये अंतर फक्त 3000 किंवा 6000 मताचे असायचे, कारण पक्षांतर्गत त्यांना मोठा विरोध होता. पक्षातील तेव्हाचे सहकारी sanjay kaka patil कायम तासगावात r.r. patil यांच्या विरोधात काम करायचे.
त्यातूनच r.r. पाटलांनी मधला पर्याय म्हणून संजय पाटलांना विधान परिषदेची आमदारकी देऊन त्यांचे राजकीय पुनर्वसन केलं. यातून आपला विधानसभेचा मार्ग r.r. patil यांनी मोकळा केला. 2014च्या लोकसभेच्या पूर्वी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत संजय पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला, खासदारकी मिळवली. संजय पाटलांच्या भाजप प्रवेशानंतर एक प्रकारे r.r. पाटलांची सुद्धा सुटका झाली असं मतदारसंघात बोललं जात आहे. पण दुसऱ्या बाजूला r.r. पाटलांनी कायम राष्ट्रवादी सोबत राहत पक्षाचे निष्ठेचं काम केलंय. त्याचेच फळ म्हणून ते दीर्घकाळ मंत्रिपदावर राहिले. r.r. patil यांनी गृहमंत्री व ग्रामविकास खात्यात उत्कृष्ट काम केलंय, म्हणून आजही त्यांचं नाव घेतलं जातं. गृह खात्यात मंत्री असताना गावागावांमध्ये महात्मा गांधी तंटामुक्त चळवळ ही त्यांनी राबवली. त्यात बऱ्यापैकी यश मिळाल्याने r.r. पाटलांचे नाव कायम महात्मा गांधी तंटामुक्ती योजना व संत गाडगे ग्राम स्वच्छता योजनाच्या माध्यमातून आजही लोकांमध्ये पाहायला मिळतंय. आता तासगावची राजकीय परिस्थिती पाहायची झाली तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत r.r. patil मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून गेले, पण दुर्दैवी त्यांचं कर्करोगाच्या आजाराने वर्षभरातच निधन झालं. पुढे तासगावच्या रिक्त झालेल्या जागेवर त्यांच्या पत्नी sumantai patil या गेली 10 वर्षापासून मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतायत. पतीच्या निधनानंतर सुमनताईंनी r.r. पाटलांची राजकीय कारकीर्द चांगली गाजवली. कायम तासगावच्या विकास कामांमध्ये व पक्षाच्या कामांमध्ये सुमनताईंनी आपलं लक्ष ठेवलंय. मतदारसंघातील लोकांना r.r. पाटलांना जशी साथ होती तशीच साथ sumantai patil यांना मिळाली. sumantai patil यांनी 2016ला पोटनिवडणुकीत विजय झाल्यानंतरही 2019च्या निवडणुकीत विजय मिळवला. r.r. patil यांच्या विजयाची परंपरा कायम पुढे ठेवत सुमनताईंनी तासगावचे मैदान हे पाटलांचेच असेल हे दाखवून दिलंय. आता आपला राजकीय वारसा म्हणून त्या रोहित पाटलांना समोर आणत आहे. rohit patil ही गेल्या 5 वर्षापासून मतदारसंघात तळ ठोकून आहेत. पक्षाच्या वेगवेगळ्या आंदोलनातून, पदयात्रेतून लोकांच्या कायम संपर्कात असतात. आज पक्षाचा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष sharad pawar मागच्याच महिन्यात रोहित पाटलांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात rohit patil हेच तासगावचे उमेदवार असतील असं सांगून रोहित पाटलाची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत rohit patil तुतारी चिन्हावर लढतील, आता यात काहीच शंका उरली नाहीये. खुद्द sharad pawar यांनी रोहित पाटलांची उमेदवारी जाहीर केल्याने मतदारसंघात रोहित पाटलांच्या बाजूने वारं फिरलंय अशी परिस्थिती मतदारसंघात दिसतेय. sharad pawar रोहित पाटलांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर मतदारसंघात विरोधकांनी आता दंड ठोकायला सुरुवात केली आहे. समोर कोणी असू द्या, मी निवडणूक लढणार असं माजी खासदार संजय पाटील यांनी घोषणा करत आपल्या मुलाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत रोहित पाटलांच्या विरोधात उभं करतील हे मात्र निश्चित झालंय. संजय काकांचा मुलगा prabhakar patil हे गेल्या 6 महिन्यापासून तासगावच्या विधानसभेची तयारी करतायत. प्रभाकर पाटलांच्या वाढदिवसानिमित्त भावी आमदार म्हणून असे अनेक मतदारसंघात बॅनर सुद्धा लागली आहेत. आता येणारी निवडणूक या दोन युवा नेत्यांमध्ये असेल हे मात्र खरंय.
पण त्याचबरोबर 2024च्या लोकसभा निवडणुकीत जे सांगली जिल्ह्यात चित्र पाहायला मिळालं त्याचा कुठेतरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा परिणाम पडेल. त्याच तासगाव मतदारसंघ जर विद्यमान खासदार vishal patil यांनी लक्ष घातलं तर ते मात्र रोहित पाटलांसाठी अडचणीचं ठरेल. कारण रोहित पाटलांनी माजी खासदार sanjay kaka patil यांना लोकसभा निवडणुकीमध्ये मदत केली आहे असं विशाल पाटलांच्या कार्यकर्त्यांना व त्यांनाही असं वाटतं. त्यामुळे vishal patil काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहायला लागेल. असं असलं तरी तासगावमध्ये आणखी एक नाव पुढे येतंय, ते म्हणजे माजी मंत्री व आमदार राहिलेले ajitrao ghorpade यांचं. त्यांनी मागच्या विधानसभेत तासगावमधून निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला. अनेक वर्षापासून आमदारकीसाठी प्रयत्न करत असलेले घोरपडे हे यंदा भाजपकडूनच उमेदवार असतील असं सांगण्यात येत आहे. जर ajitrao ghorpade विरुद्ध rohit patil अशी जर निवडणूक झाली तर मात्र रोहित पाटलांसाठी हे फार अडचणीचं ठरणार आहे. कारण ajitrao ghorpade यांचा मतदारसंघातील असलेला संपर्क, पूर्वी आमदार असताना केलेली कामे, त्यामुळे रोहित पाटलांना विधानसभेच्या मैदानात यंदा ajitrao ghorpade हे उमेदवार म्हणून जर असतील तर मग रोहित पाटील यांच्यासाठी मैदान हे निश्चितच अवघड जाणार आहे. 2024 विधानसभा निवडणुकीत rohit patil हे sharad पवारांकडून उमेदवार असतील तर त्यांच्या विरोधात भाजपकडून ajitrao ghorpade किंवा prabhakar patil या दोघांपैकी एक उमेदवार असेल. r.r. patil यांचा राजकीय वारसा असलेल्या rohit patil यांना यंदाची विधानसभा निवडणूक मात्र आव्हानात्मक असणार आहे. कारण एकतर rohit patil आताच वयाची 25शी पार केल्याने इतक्या कमी वयातील उमेदवाराला विरोधक संधी देतील असं तरी सध्याचे चित्र मतदारसंघात नाहीये. त्यामुळे संजय पाटील मुलासाठी मतदारसंघात चांगला जोर लावतील असं सध्या तरी विरोधकांमध्ये वातावरण आहे. असं असलं तरी मतदारसंघात गेल्या 30 वर्षापासून पाटील कुटुंबाचे वर्चस्व आहे. तरीही आणखी अद्याप मतदारसंघ तसा दुष्काळी म्हणून ओळखला जातो. या भागात टेंभू, ताकारी या जलसिंचन उपसा योजनेचे पाणी न आल्याने rohit patil व suman patil यांच्यावरती बऱ्यापैकी लोक नाराज आहेत. त्यामुळे राजकीय विरोधकांसोबतच मतदारसंघातील लोकांच्या रोषालाही त्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे रोहित पाटलांसाठी मात्र येणाऱ्या विधानसभेचे मैदान हे निश्चितच अवघड असणार आहे. तासगावचे मैदान यंदा suman patil किंवा rohit patil कसं राखतील हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.